Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उटगी तालुका जत येथील साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या घरी मध्यरात्री सशस्त्र दरोडा. गंभीर जखमी साहेबलाल यांची माजी आमदार विक्रम सावंत यांनी रुग्णालयात भेट घेऊन दिलासा दिला. जत तालुक्यातील उटगी गावात रविवारी मध्यरात्री भीषण अशी घटना घडली. साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या घरावर काही अज्ञात इसमांनी सशस्त्र दरोडा टाकला. या दरम्यान त्यांनी घरातील सदस्यांना मारहाण करत गंभीर इजा केली. साहेबलाल यांच्यावर लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याने वार करून गंभीर जखमी करण्यात आले. त्यांच्या पायाला गंभीर फ्रॅक्चर झाले असून सध्या त्यांच्यावर जत येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच जतचे माजी आमदार माननीय विक्रम सावंत यांनी तातडीने रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी साहेबलाल यांची प्रकृती विचारून त्यांच्या नातेवाईकांची भेट घेतली. रुग्णालय प्रशासन व डॉक्टरांशी चर्चा करत उपचारांची माहिती घेतली. यावेळी विक्रम सावंत यांनी सांगितले की घटना अतिशय निंदनीय असून पोलिसांनी त्वरित कारवाई करून आरोपींना अटक करावी. पीडित कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. घटनेनंतर उटगी परिसरात भीतीचं व चिंतेचं वातावरण आहे. नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून पोलिसांकडून तात्काळ कडक कारवाईची मागणी होत आहे. स्थानिक पोलीस ठाण्यात या घटनेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आले आहे. प्राथमिक तपासात दरोडेखोरांनी रोकड व काही दागदागिने लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेने जत तालुक्यात खळबळ उडाली असून ग्रामीण भागातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने सतर्कता वाढवून अशा घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. जखमी साहेबलाल यांच्यावर लवकरात लवकर उच्चस्तरीय वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, तसेच त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण व मदत मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.